सोलापूर शहरातील महापालिकेच्या शाळा पडक्या आणि धोकादायक अवस्थेत आल्याने शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून शिक्षण घ्यावे लागत आहे. असे विदारक चित्र शहरातील बाळीवेस परिसरातील शाळांमध्ये दिसत आहे. महापालिका शाळेतील विद्यार्थ्यांना गेल्या कित्येक वर्षांपासून अशा धोकादायक इमारतीत अध्ययन अध्यापनाचे कार्य करावे लागत आहे. शाळेतील विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नेहमी धोकादायक अवस्थेतील इमारतींमध्ये जीव मुठीत धरून दिवस काढावे लागत आहेत. कधी कुठला भाग कोसळेल याचा काही नियम नाही. शाळेतील अनेक भागात जीर्ण झालेले भिंती, कटडे, उघड्यावर आलेल्या स्लॅबच्या सळया, मोडकळीस आलेले दरवाजे, इतरत्र पडलेले दारूच्या बाटल्या अशा एक ना अनेक समस्या जीवघेण्या ठरत आहेत. महापालिका प्रशासनाने शाळेच्या इमारतींचे स्ट्रक्चरल ऑडिट करून बांधकाम करणे आवश्यक असताना तसे न करता मक्तेदाराला शाळेचे काम सोपवून हात झटकले आहेत. शाळेचे बांधकाम तसेच वर्गखोलीतील फरशीकरण किरकोळ डागडुजी अत्यंत निकृष्ट दर्जाचे आणि संथ गतीने सुरू आहे. यामुळे पावसाळ्यात विद्यार्थ्यांना शिक्षण घेणे धोकादायक ठरत आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागत आहे. शाळेच्या नूतनीकरणासाठी आणि देखभाल दुरुस्तीसाठी संबंधित मुख्याध्यापकांनी पत्रव्यवहार आणि प्रस्ताव दाखल केलाय. त्यानंतर या कामकाजाला सुरुवात झाली त्यानंतर या कामकाजाला सुरुवात झाली परंतु मे महिन्यात सुरू झालेले काम अद्यापही सुरूच आहे. तेही निकृष्ट दर्जाचे आणि संथ गतीने सुरू असल्याने कामाची शाश्वती देणे अवघड झाले आहे. पडक्या आणि धोकादायक अवस्थेतील शाळा जणू मृत्यूचेच आमंत्रण देत आहे, अशी दयनीय आणि धक्कादायक चित्र समोर दिसत आहे.